चौंडेश्वरी नमोऽस्तु ते.
रंग नवरात्रीचे कर्तृत्व श्री शक्तीचे श्री Devang samaj रजिस्टर इचलकरंजी यांच्या आधिपत्याखालील श्री चौंडेश्वरी युवा फाउंडेशन आणि चौंडेश्वरी युवती फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही घेऊन येत आहोत अशाच एका कर्तृत्ववान महिलेचा मुलाखतीचा कार्यक्रम आम्ही नवदुर्गा. या उपक्रमात मी माया सातपुते आपणा सर्वांचे स्वागत करते. आज आम्ही भेटवणार आहोत अशा एका दुर्गे नवदुर्गेला जी एकोणीसशे नव्वद पासून समाजकार्य करते आणि समाजातील महिलांच्या प्रश्नांसाठी काम करते. लोकराजा शाहू पुरस्कारासोबतच वडगाव Devang समाज, फलटण Devang समाज यांच्याकडून असे आणखीही पुरस्कार प्राप्त झाले आहेत. तसेच सुळकूड पाणी योजनेच्या अंमलबजावणीसाठीच्या आंदोलनात सहभागी झालेल्या या श्रीमती सावित्री महादेव हजारे. नमस्कार सावित्री.
नमस्कार.
चला तर मग जाणून घेऊया या सामाजिक कार्याचा प्रवास त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊयात. नमस्कार ताई, आपण आपला परिचय थोडक्यात म्हणजे तुमचं शिक्षण आणि कौटुंबिक माहिती थोडीशी आम्हाला द्या.
नमस्कार. माझं शिक्षण तसं कमीच झालंय. शिक्षण माझं पाचवी झालंय. माझ्या घरी दोन मुलं, तीन मुलं एक एकूण आहे.
हा,
मला दोन मुली आणि एक मुलगा आहे.
हो.
माझे मिस्टर आता सध्या नाही आहे, एक्सपायर झाले दोन हजार एकोणीसला. तर मी एकोणीसशे नव्वद सालापासून सामाजिक काम करते आणि सामाजिक काम करत असताना सुरुवातीला मी अगदी माझी मुलं लहान होती, पण सामाजिक काम करायची आवड होती, दुसऱ्यासाठी काहीतरी केलं पाहिजे असं मला सतत वाटत होतं. आणि मी असंच मग आझाद हिंद मंडळाचं नाव अगदी इचलकरंजीमध्ये लौकिक होतं आणि त्या मंडळाचे नेतृत्व करणारे भीमराव तिगरे त्यांच्याशी संपर्क झाला आणि मी त्या मंडळाला जॉईन झाले. तर त्यामध्ये मी काम करत असताना अनेक घटने घटना आम्ही घडवले. मग अंधश्रद्धा निर्मूलन असू दे किंवा महिलांच्यासाठी काही प्रश्न असतील, परत अनेक प्रश्न आमच्याकडे महिला घेऊन येत होत्या.
याची प्रेरणा कुठून मिळाली तुम्हाला?
आम्हाला प्रेरणा म्हणजे आमच्या तसं घराणं सामाजिक कामातलं. आणि एक दिवस अशीच दारात मीटिंग होती आणि माया पंडित यांची त्या मीटिंगला आल्या होत्या आणि त्या मीटिंगला आल्यानंतर आम्ही त्यांच्याशी गप्पा मारत होतो आणि त्यांच्या गळ्यात आम्हाला मंगळसूत्र दिसलं नाही खरं म्हणजे.
हा हम्म हा हा
आणि मंगळसूत्र दिसलं आम्हाला ते विचित्र वाटलं, पायात जोडव्या नाहीत, मंगळसूत्र नाही. मग आम्ही विचारलं तुम्ही मंगळसूत्र का घालत नाही आणि पायात जोडव्या पण नाही. त्या म्हणाल्या लग्न झाल्यानंतर मंगळसूत्र घालणं गरजेचंच आहे का आणि जोडव्या.
हे काय मला तर हे कुठंतरी बांधिलकी वाटते म्हणून आम्ही हे घालत नाही असं ते माझ्या डोक्यात तेव्हापासून होतं.
हम्म.
मग मुलं झाली आणि मुलं लहान असताना सुद्धा म्हणजे ती नेहमी धडपड असायची की नाही समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे.
मग आता तुम्ही महिलांसाठी कामं केलीत, कोणती म्हणजे कोणत्या प्रकारची कामं केली आणि तो एखादा म्हणजे काम करत असताना काहीतरी कुणाचा तरी काहीतरी प्रॉब्लेम सोडवत असताना काहीतरी तुम्हाला अनुभव आले असेल, काहीतरी प्रसंग आले असतील, तर तो एखादा अनुभव.
हो हो, प्रसंग तसे भरपूरच आलेले आहेत. काही महिलांच्या वैवाहिक जीवनात मुली येत नाहीत नांदायला, तर प्रत्येक वेळेला आपल्याकडं मुलीच येतात तक्रार घेऊन.
बरोबर.
तर आमच्याकडे मुलं सुद्धा तक्रार घेऊन येत होते की माझी मिसेस नांदवत नाही आणि ह्यातनं आम्हाला तोडगा काढा, काढून द्या. मग आम्ही त्यावेळेला आम्ही महिला महिला जाव जायचं आणि मग मुलीला समजूत घालून असे अनेक संसार आम्ही मार्गी लावलेत. आता त्या अगदी सुखानं आहेत आणि आमचे धन्यवाद बघल तेव्हा मानतात. परत एक अशी घटना घडली, चार वर्षाची मुलगी शापूरमध्ये म्हणजे मधल्या टप्प्यामध्ये चार वर्षाच्या मुलगीला शेजाऱ्यानं अपहरण केलं त्या मुलीचं.
हा हा
आणि अपहरण केल्यानंतर तिच्या वडिलांनी तक्रार दिली, मुलगी माझी चार वर्षाची आहे आणि कुणी म्हणजे गायब झाली आणि मला ती मिळत नाही. तर ते पोलिसांनी त्यावेळेला हायगे केली, ते मला वाटतंय दोन हजार दोनच्या काळात असेल. आणि ती मिळत नाही म्हटल्यानंतर पोलिसांनी ती तक्रार घ्यायला टाळाटाळ केली आणि घेतल्या घेतली पण त्याचा शोध सुरू केला नाही. मग आम्ही हातकलंगड्यामध्ये ते पोलीस स्टेशन येत होतं, तिथं आम्ही धरणं आंदोलन केले, तरी सुद्धा त्यांनी काही लक्ष दिलं नाही. मग आता दुसरा पर्याय राहिला तर आम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. मग आम्ही इचलकरंजीतनं महिला अगदी टेम्पो त्या पण लोकांनी थोड्याशा गोळा केल्या आणि आम्ही सगळ्या महिला इचलकरंजीतनं कोल्हापूरला जिल्हाधिकारी कार्यालयावर तो मोर्चा काढला. आणि त्या मोर्चाचं अगदी जिल्हाधिकाऱ्यांना मनावर घ्यावं लागलं आणि त्यानंतर त्यांनी लगेच तात्पर्यानं सुरुवात केली ते मुलीचा शोधाशोध कराय. चार दिवसात ती मुलगी मिळाली आणि त्या आई वडिलांच्या चेहऱ्यावरला आनंद बघून आम्हाला जो समाधान मिळालं होतं ते कुठं विकत मिळत नव्हतं. आणि अशीच एक घटना घडली, ती शापूरला काही महिला एक पूर्ण तो शापूर भाग फार मोठा आहे आणि तिथं गुंड फार त्रास देत होते. सगळ्या महिलांना एकटा गुंड होता, तो त्रास द्यायचा नेहमी, येता जाता महिलांची शेड काढायच्या, कधीतरी काहीतरी घालून पाडून बोलायचा. हा, मग त्या महिला सगळ्या वैतागल्या, त्यांनी त्यांना असं वाटलं की ह्याला काहीतरी धडा शिकवायचा, ह्याला मारूया, सगळी मिळून आपण मारूया असं ठरवलं. आणि ते मारत असताना जमाव ज्या महिलांचा गोळा झाला त्यात तो मृत्यू पावला. आणि मग त्या मेल्यानंतर त्या महिला घाबरल्या आणि मग त्या आझाद हिंद मंडळकडे आले की आमच्या हातून हे झालं म्हणजे आम्हाला त्याचा त्रास होत होता म्हणून आम्ही हे कुठंतरी त्याचं हे केलंय.
मग त्यानंतर मग त्या आम्ही महिलांनी त्यांची दखल घेतली आणि कोर्टात ती केस चालवत असताना त्या महिलांची शेवटला आम्ही निर्दोष मुक्तता व्हावी अशी कोर्टाला विनंती पण केली आणि त्या मग महिला अगदी आमचा आभार मानल्या की आम्हाला निर्दोष मुक्त, घाबरलेल्या महिला होत्या त्या निर्दोष मुक्तता केली. हे एक आमचं
त्यांचा हेतू त्यांचा हेतू असा नव्हता की त्यांना आम्ही त्याला त्याला ठार मारावं, की शिक्षा व्हावी.
ठार मारायचं आणि त्याला कुठेतरी धडा हा धडा शिकवावा म्हणून, हा, आणि तो पण घाबरून कदाचित तसं ते घटना घडली होती.
हा, अद्दल घडवण्यासाठी तुम्ही ते करायला गेलात, पण ते थोडस हे असंही झालं.
हम्म
आता हे एवढं सगळं तुम्ही करताय सामाजिक कार्य, त्यामध्ये तुम्ही कुटुंबाला वेळ कसा दिला आणि मुलांच्या शिक्षणाकडे वेळ कसा दिला?
हो, कुटुंबाला वेळ म्हणजे तसा थोडी कुटुंबाला वेळ आणि समाजाला वेळ देत असताना थोडीशी वडाताण आमची होत होती.
बरोबर.
आज कुठल्या तर महिलेचा प्रश्न सोडवायचा आहे किंवा आज मीटिंग आहे तर आम्हाला ते पहाटे उठून स्वयंपाक, मुलांच्या जेवणाची डब्याची व्यवस्था करावी लागायची आणि अगदी आठ वाजता म्हणजे ते जेवण व्हायचं, बाकीची कामं सगळी पटपट आवरून, कारण मला बाहेर जायचं आहे आणि ती आवड नाही, आज मीटिंगला जायचं, काहीतरी विषय असणार आहे आणि त्यातनं आम्हाला शिकायला मिळतंय, म्हणून आम्ही काय करणार, पहिलं सगळं घरकाम पटपट करणार. मुलांच्याकडे कधी दुर्लक्ष केलं नाही, कारण मी माझं शिक्षण कमी आहे म्हणून मी मुलांना शिकवायची जिद्द ठेवली होती. त्यातनं मी मोठ्या मुलगीला एम सी ए केलं, दोन नंबर मुलगीला डिप्लोमा केला आणि मुलग्याला एम बी ए केलं. कारण शिक्षण आम्हाला एक खंत होती की माझं शिक्षण कमी आहे पण मुलांचं शिक्षण कुठं कमी होता कामा नये आणि ती मुलं त्यांच्या पायावर उभा राहिली पाहिजेत, कारण शिक्षण हे एक पाया आहे, शिक्षण घराचा पाया आहे आणि स्त्रीनं शिकलं तर मला भरपूर जणांनी म्हटलं की मुलींना काय शिकवताय, मुलग्याला शिकवा.
हो,
नाही म्हटलं, जर एक स्त्री शिकली तर ती अनेक घराचा उद्धार करते.
बरोबर.
जसं महिलांचं ते एक उदाहरण आहे, त्या पद्धतीने म्हटलं नाही माझी मुलगी शिकली पाहिजे.
हो.
आज माझ्या मुली शिकलेल्या आहेत, परत त्यांच्या मिस्टरांनी सुद्धा पुढे शिकवलं.
अरे वा वा.
आता एम सी झालेली माझी मोठी मुलगी, तिला तिचे मिस्टर लॉ आहेत म्हणजे वकील आहेत, तर तिलाही वकील केलं. आणि डिप्लोमा जी माझी दोन नंबरची मुलगी झाली होती तिला परत डिग्री करायला लावली तिच्या मिस्टरांनी, नाही तू शिक, तुझ्या तू पायावर उभा राहिली पाहिजेस. आणि मला सुद्धा महिलांना असं सांगावं असं वाटतं की नाही, महिलांना शिक्षणच पाहिजे असं पण नाही. ज्या वेळेला महिला बाहेर उंबऱ्याच्या पडते त्यावेळेला नक्कीच तिच्यामध्ये काय कला आहे ते मात्र तिला ते कळून येणार.
बरोबर. कुटुंबाचा सपोर्ट कसा होता तुम्हाला? म्हणजे आता पण तुम्ही काम करताय तर कुटुंब तुम्हाला सपोर्ट कसा?
हा बरोबर, कुटुंबाचा सपोर्ट मुलांना माहीतच होतं की नाही हिला ही आवड आहे, ती बाहेर जाणार. आणि मग ती मुलं सुद्धा स्वतःची जबाबदारी, मी सांगत होतो मी आज बाहेर जाणार आहे, मला वेळ लागणार, तुम्ही शाळेला जावा, डबे भरून ठेवल्यात, शाळा शाळेला जावा, आणि आल्यानंतर हे सगळं जेवण केलेलं आहे. मुलं पण त्यांना ते सवय झाली होती, मी बाहेर जातो हे माहित होतं. आणि मी हा मुलांना पण ती सवय झाली होती.
ते समंजस मुलं,
आणि मिस्टरांचा मला इतका सपोर्ट होता, ते आता नाही आहेत, पण मला आता सुद्धा प्रत्येक वेळेला आठवण येते की अजून जर असते तर मी अजून भरारीनं महिलांच्यासाठी काम केलं असतं, समाजासाठी काम केले असते.
मेन मेन सपोर्ट हा आपल्या पतीचाच आपल्याला लागतो.
हा असं होत होतं, जर कुठंतरी मीटिंग असेल किंवा एखादा मोर्चा असेल, एखादं आंदोलन असेल, एखाद्या महिलेचा प्रश्न सोडवायचा असेल तर मला अगोदर सांगायचे, आज तुझी मीटिंग आहे, आवर पटपट घरातला आणि मी तुला सोडून येतो.
अरे वा.
तर ते मला तिथपर्यंत सोडायला यायचे, पण पण न्यायला यायचे का नाही हे मला माहित नसायचं. पण ज्या वेळेला माझी मीटिंग सुटली संपली की बाहेर आलं तर ते समोरच असायचे, चल म्हणून.
बरोबर.
म्हणजे इतका त्यांचा मला सपोर्ट चांगला होता. आणि आता तो मला जरा सपोर्ट कमी पडलाय तरी सुद्धा मी आहे भरारीन काम.
मग तुम्ही आणि सामाजिक आणखीन काय काय कामं करता आणि तुम्हाला पुरस्कार कोणते आणि कुठे मिळाले तुम्हाला आणि किती मिळाले पुरस्कार?
सामाजिक आता माझं परवाच मोठं आंदोलन झालं सामाजिक, म्हणजे पाण्यासाठी. माझं पहिल्या म्हणजे पूर्वीपासून जर नगरपालिकेत पाण्यासाठी सगळ्यात जास्त आंदोलन मी हा पाण्या, कारण महिलांचा जिव्हाळीचा प्रश्न म्हणजे पाणी.
मेन प्रश्न. हो,
आणि ज्या वेळेला हा सुळकूड योजनेचा प्रश्न नव्हता तरी सुद्धा माझे मोर्चे नगरपालिकेत सतत पाण्यासाठीच असायचे. मग काय ते स्वच्छताचं असेल काय असेल त्यात तो प्रश्न यायचा. पण इचलकरंजी अशी आहे, महिला कामाला बाहेर जातात, महिलांची अडचण म्हणजे पाणी भरल्याशिवाय बाईचा पा बाहेर पायच निघत नाही. पा ती जरी पुढे कामाला गेली तर पाणी कधी येईल हे तिचं सगळं मागं लक्ष असतं या.
ते लक्ष सगळं तिकडंच असतं. बरोबर.
म्हणून मी नेहमी सतत आमच्याकडं सकाळी पाणी सोडा, कारण महिला माझ्या सगळ्या कामाला जाणाऱ्या महिला आहेत. कोण वायडिंगवर जाते, कोण कांड्याला जाते, कोण काही झाडलोट करायचं जाते, भांडी करायचं जातात.
हो,
तर ते पाण्याची व्यवस्था आमच्याकडं सकाळी झाली पाहिजे म्हणून सतत माझं इकडं तिकडं जरी झालं तर सतत माझं पाण्यासाठी नगरपालिकेवर मोर्चा होता. आणि दोन हजार तेवीसचं माझं आंदोलन सगळ्यात माझं मोठं आंदोलन, चार दिवस मी उपोषणला बसलो. सुळकूड पाणी योजना ही शुद्ध आणि मुबलक पाणी इचलकरंजीतल्या सर्व महिलांना मिळावं आणि एकदाच कुठंतरी त्या महिलांच्या ह्या पाण्याच्या अडचणीतनं सुटणूक व्हावी म्हणून मी घर दार पोरं सगळं घराला अगदी कुलूप लावून मी तिथं तर थांबले. ते माझ्याबरोबर चार महिला सुद्धा होत्या, त्याही तसेच होत्या.
पुरस्कार तुमचे कुठले आहेत?
पुरस्कार माझे भरपूर, मला एक पंचवीस एक पुरस्कार मिळालेत.
अरे बाबा,
त्यात देवांग, धन्यवाद, देवांग संस्था म्हणून आहे ते एक निसर्ग राजा शाहू राजा
लोकराजा शाहू.
लोकराजा शाहूचा तो एक पुरस्कार मिळाला. असे अनेक पुरस्कार मला मिळाले.
आणि मग तुमचं ते हे कामाव्यतिरिक्त आता सामाजिक कार्य तर असतंच आपलं, बरोबर आहे.
हो हो.
याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय छंद आहेत आणि ते छंद जर असतील तर तुम्ही कसे जोपासता ते?
मला ह्याच्या व्यतिरिक्त असं काही छंद तसा नाही. मला सुरुवातीपासून हा वाचनाची आवड आहे, पण मी काय करते, घरात ज्या वेळेला वेळ मिळेल त्यावेळेला मी एखाद दुसरं पुस्तक वाचत बसते.
वाचनाची आवड,
कमीत कमी पुस्तक हे वाचणं वाचायचं मला खूप आवडतं, कारण मी वाचले तरच मी पुढे काहीतरी सांगू शकणार आहे महिलेना.
वाचनाची आवड बरोबर बरोबर.
म्हणून मी एक पुस्तक ठेवलेले आहेत घरात, ते वाचत असते.
आता सामाजिक कार्य करत असताना समाजाकडनं तुमच्या काय अपेक्षा आहे?
नाही, समाजाकडं अपेक्षा म्हणजे महिलांना आता काय होतंय माहितीये काय, या सगळ्या ह्या वडाताणीनं महिलांची इतकी अडचण होते, घराचा खर्च कसा बघायचा भागवायचा. आणि मग महिला काय करतात, नुसतं काम शोधायला लागतात. मग काही महिलांची लहान मुलं असतात आणि मग त्या महिला काय म्हणतात सतत की नाही बाबा मला घर बसल्या काय काम आहे का. मी म्हणते त्या महिलांना घर बसल्या काम, घर बसल्या तर काम आहेच, पण तुम्ही बाहेर पडा. उंबऱ्याच्या ज्या वेळेला बाहेर पडल त्यावेळेला तुमच्यामध्ये तुम्ही काय काम करणार हे तुमचं तुम्हाला समजल. एखाद्या महिलांच्या ग्रुपमध्ये गेला, ती काय करते ती काय करते, त्यातनं तुम्हाला ती प्रेरणा मिळेल आणि मार्केटला काय गरज आहे ते सुद्धा तुम्हाला समजलं जाईल. आणि तुम्ही ज्या जोपर्यंत बाहेर पडत नाही तोपर्यंत तुम्ही काय करणार आहे हे तुम्हाला कळणार नाही. हे मी महिलांना सतत सांगत असते. बाहेर पडण्याची धाडस अजून महिलांच्यात नाही. बाहेर पडून काही काम करावं आणि आपल्या संसाराला हातभार लावावा, मुलांच्या शिक्षणाला हातभार लावावा, असे बरेच महिलांचे हा पण मी सतत महिलांना सांगा, अशा महिलांचे मला फोन आले, नाही मॅडम तुम्ही ग्रुपवर सांगताय बाहेर पडा आणि उंबऱ्याच्या बाहेर जाऊन तुम्ही धाडसानं काम करा.
मेंटॅलिटीच नसते त्यांची अगदी. हा,
तर मला फोन आले की मॅडम आम्ही तुमचं ऐकलो, आज आम्ही बाहेर आहे तर आम्ही चार पैसे मिळवायला लागलोय, असं त्या महिलांचं मला फोन आले. आणि घरात बसून जे काम मागताय त्या महिलांना घरात सुद्धा काम आहे. तुमच्याकडे महिलांना कौशल्य आहेच, अगदी ती आईपासून मिळालेली महिला मग भाकरी करत असतात, अनेक चटण्या करत असतात, परत हा भडंग महिलांच्याकडे स्वयंपाकला स्वयंपाकामधले भडंग करत असतात, चकली, दिवाळीचे पदार्थ, हे सगळे जर तुम्ही एक एक पदार्थ करत गेला आणि स्टेटसला लावा घर बसून आणि तुम्हाला त्या ऑर्डर येतील.
हो हो, खूप कला. हा, हो,
जर तुमचं चांगलं चविष्ट आणि तुम्ही काम करायची जिद्द जर बाळगली तर तुम्हाला घरात बसून सुद्धा अगदी तुमच्या संसाराला हातभार लागेल, मुलाच्या शिक्षणाला भरपूर पैसा मिळेल, असा बिझनेस सुद्धा उभा राहू शकतो.
खूप छान संदेश दिलाय महिलांसाठी तुम्ही. म्हणजे आता काय झालं माहितीये का, मोबाईलमुळं, फेसबुकमुळं वगैरे ते आपण ते अगदी लोकांच्या दारापर्यंत पोहोचतोय आपण.
हो हो पोचतो पोचू शकतो.
खूप छान संदेश दिलाय.
हो,
आता तुम्ही आमचं हे युवा युवा फाउंडेशनचं, युवती फाउंडेशनचं काम बघताय, तर त्याच्याबद्दल तुम्हाला काय सांगावंसं वाटेल आणि एकूण देवांग समाजाबद्दल तुम्हाला काय सांगावंसं वाटेल?
मी बरे बरेच वर्ष झालं मी देवांग समाजासाठी ज्या वेळेला इचलकरंजीमध्ये एकोणीसला दो नाही दोन हजार सोळाला मी स्वतः मेळावा घेतला, कारण मुलांची शिक्षण वधूवर मेळावा घेतला, मुलांची शिक्षण होत नव्हती आणि सारखी ती समस्या मुलांच्याकडे होत होती.
हम्म.
आणि मी ज्या वेळेला मेळावा घेतला त्यावेळेला मला एकटी, मी चार पाच जण होते की काय नाही मेळावा घ्यायचा, कोल्हापूर सांगली जिल्ह्यातल्या लोकांना पुणे लांब पडतंय आणि तो खर्चा कुठंतरी थांबावा आणि आपण इथं मेळावा त्या मुलांच्यासाठी सोय व्हावी. तर ठीक आहे म्हटलं, मी सहकार्य करते, मी अशी पण तशी पण सामाजिक कामात आहे आणि हे काम माझ्याकडे देत आहे तर मी मदत माझ्याकडं काय असेल ते करते. तर अक्षरशः त्या चार जणांनी माझ्यावर पूर्ण हे सोपवलं आणि मग मी ते जाहिराती काढण्यापासून, शिक्षण कमी असून सुद्धा मी ते जाहिराती कशा असाव्यात काय असाव्यात ह्यापासून मी ती सुरुवात केली. आणि मेळावा पूर्ण महाराष्ट्रभर, ते चार लोक पुरुष होते पण माझ्या मिस्टरांचा सपोर्ट असल्यामुळं मी महाराष्ट्रात, म्हणजे एकदा आम्ही बाहेर गेलो की दोन तीन दिवस बाहेर राहावं लागत होतं आणि मी एकटी महिला, तर ते मेळाव्यासाठी मी सतत बाहेर फिरत होते. पूर्ण महाराष्ट्र फिरला फिरला इचलकरंजीत सुद्धा फि इचलकरंजीत पण सगळ्या लोकांना भेटत होते आम्ही मेळाव्यासाठी उमेदवार यावं आणि महिला कशा चुलीपर्यंत पोहोचतात. आणि मग ते मी विनंती करत होतो की नाही तुमच्या मुलगीला घेऊन या आणि आम्ही तिथं आहे, मुलग्याला घेऊन या, कारण मेळावा चांगल्या पद्धतीनं व्हायचा होता हे आमच्या डोक्यात होतं. आणि दोन हजार सोळाला जो मेळावा झाला अतिशय म्हणजे फार मोठ्या प्रमाणात मोठा मेळावा झाला, मुली सुद्धा स्टेजवर आल्या आणि सगळं ते माझ्या घरी सगळं ते नियोजन होतं ते करत होतो आम्ही. माझ्या मुलांनी सपोर्ट केला त्या कामासाठी. आणि दोन हजार एकोणीसला माझे मिस्टर ज्या वेळेला एक्सपायर झाले त्यानंतर मी थांबले. आता समाज तो मेळावा घेतोय घेतात आणि त्यामध्ये तुमच्या युवती सुद्धा अगदी हिरिरीनं हिरिरीनं भाग घेतात, चांगल्या पद्धतीनं तुमचं काम आहे. मी ज्या वेळेला मेळाव्यात मेळाव्यासाठी धडपड करत होतो त्यावेळेला फलटणचे काही लोक तो मेळावा बघायला आलते, काय त्याची रचना आहे, कशा पद्धतीने हँडल करतात. आणि मग ते मी ते करत असताना ते म्हटले छान काम केलंय तुम्ही. आणि मला ज्या वेळेला पुरस्कारासाठी फोन आला, मी मगाशी सांगितलं तुम्ही फलटणला पुरस्कार, फोन आला त्यावेळेला मी मला म्हटले कोण बोलतंय, तर मी म्हटलं सावित्री हजारे. नाही नाही तुम्ही सावित्री हजारे म्हणू नका, तुमचं नाव बदला, तुम्ही रणरागिणी आहात म्हणाला, आम्ही तुमची धडपड बघितली मेळाव्यात आणि तुम्ही नाव बदला म्हणाले, आम्ही तरी नाव बदलले तुमचं रणरागिणी म्हणून तुम्हाला आम्ही पुरस्कार द्यायला लागलोय. ते एक चांगलं होतं. आणि त्यानंतर मी ज्या वेळेला थांबले, मी मेळाव्याला गेलेच होते, त्यावेळेला बघितलं तुमच्या युवती अतिशय चांगलं काम करतायत आणि युवा फाउंडेशनच्या लोकांनी सुद्धा चांगलं आमच्यापेक्षा उत्कृष्ट मेळावा भरवण्याचं काम केलेलं आहे आणि समाजासाठी ती गरज आहे मेळाव्याची.
हो. हो, गरज बघूनच आता ते
हा आणि हो आणि आता हा हे जे आता तुम्ही पुरस्कार ठेवलाय तर नुसता पुरस्कार नाही, आम्ही जे काय करत आहोत जीवनपट सगळा तुम्ही आमच्याकडे ह्या मुलाखतीच्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचवताय. नुसताच पुरस्कार दिला, मी अनेक ठिकाणी पुरस्कार घेतले, तर नुसताच पुरस्कार देताय, घ्याय जायचं स्टेजवर पुरस्कार स्वीकारायचा, धन्यवाद मानायचा आणि आम्ही घरी येतोय. पण हे आम्ही जे काय केलं हे तिथं थोडं अगदी चार शब्दात कुठंतरी सांगतो, त्यावेळेला लोकांची ऐकायची मानसिकता, पण हे घराघरामध्ये तुम्ही जे पोहोचवणार आहे आणि पोहोचवताय हे काम मला खूप अतिशय चांगल्या पद्धतीनं वाटलं.
खूप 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 धन्यवाद. आणि तुम्हाला हा नवदुर्गा पुरस्कार मिळाला त्याबद्दल खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद. आभार आहे.
नवदुर्गा पुरस्कार मिळाल्याबद्दल चौंडेश्वरी देवीचा आशीर्वाद म्हणून तुम्हाला चौंडेश्वरी देवीची साडी प्रसादारूपी तुम्हाला देते.
धन्यवाद.
चौंडेश्वरी नमोऽस्तु ते.